नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, काल मी ना एक सात ते आठ साड्या आहेत त्याला फॉल लावायचं होतं, तर त्या सगळ्या साड्यांना फॉल लावून घेतलेलं, फक्त एक साडी राहिलेली होती, त्याला पण आत्ता मी लावून घेतलं. त्याच्यानंतर आज आहे फ्रेंडशिप डे, तर तुम्हा सर्वांना फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा ही साडी राहिलेली होती, तर याला सकाळी मी फॉल लावून घेतलेला आहे. तर माझ्या हातात तुम्हाला बँड दिसत असतील, तर अरुण एक बांधले आणि वरदने एक बांधले, फ्रेंडशिप डेचं बँड बांधले त्यांनी. आणि त्याच्यानंतर हा बघा, हा ब्लाऊज तुम्ही अगोदर बघितलेलाच असेल, तर हा कंप्लीट आता तयार झालेला आहे. याचं मी कटिंग आणि म्हणजे बाहीच्या कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ सुचिता फॅशन आटपाडी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की बघा. खूप छान बाही स्टिच होते. आत्ता या बाहीची खूपच फॅशन आहे. तर बघा ही फ्रिलची बाही आणि आतनं मी अस्तरची सुद्धा बाही लावलेली आहे. छान असे घातल्यानंतर ब्लाऊज जो आहे ना याला खूप छान लुक येतो. पाठीमागच्या साईडला सिंपल प्लेन गोल गळा मी इथं केलेला आहे आणि लाल कलरचं पायपिंग केलेलं आहे, कारण साडीमध्ये लाल कलरचं आहे, म्हणजे लाल कलर आहे. तर हा हे साडीचंच कापड आहे, बाहीला जे वापरलेलं आहे ते साडीचंच कापड आहे. तर इथं बघा हे असं लाल पण आहे, अबोली पण आहे, दोन प्रकारचं असं कलर होतं. त्याच्यामुळे पायपिंग जे आहे ते उठून दिसण्यासाठी मी लाल कलरचं इथं केलेलं आहे. आणि हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. पुढच्या साईडनं बघा विदाउट क्रॉसपट्टी प्रिन्स कट हा ब्लाऊज आहे. तर हा माझाच ब्लाऊज आहे. तर हा मी शिवून तयार केला आहे. साडीमधला ब्लाऊज पीस मी काही शिवला नाही, फक्त साडीचं कापड थोडंसं बाहीसाठी मी इथं कटिंग करून घेतलेलं आहे. तर हा ब्लाऊज आता कंप्लीट झाला आहे, हुक वगैरे सर्व काही लावून. तर या साडीला मी ही साडीला पण बघा आता मी म्हणजे याला हात शिलाई करणार आहे, त्याच्यासाठी या साड्या काढल्या, फॉल लावून घेतलेल्या आहेत आणि हात शिलाई करायची आहे. तर ही एक साडी तुम्हाला मी दाखवली ती म्हणजे मीशोवरून जी मागवलेली होती, तुम्हाला जी मी साडी काल दाखवली तीच आहे ही साडी, मीशोवरून मागवली, त्याला पण फॉल लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर काल इतक्या साऱ्या म्हणजे ह्या सगळ्या साड्यांना मी फॉल लावून घेतलेलंच आहे. तर काल एक ब्लाऊज शिवला आणि नंतर ह्या साड्या मी, तर अगोदर हा ब्लाऊज मी शिवलेला आणि ब्लाऊज शिवल्यानंतर मग त्या साड्यांना सगळ्या फॉल लावून घेतलं. तर हा पाठीमागच्या साईडनं सिंपल चौकोनी गळा आहे आणि पुढच्या साईडनं कटोरी ब्लाऊज आहे. असा म्हणजे साडीतलाच ब्लाऊज आहे, ब्लाऊज हा आहे बघा गोल गळा आणि पुढच्या साईडनं कटोरी आहे.
हे बघा पुढच्या साईडनं हा कटोरी आहे. तर हा काल मी शिवलेला आणि त्याच्यानंतर मग ह्या साड्या, तर ह्या सगळ्या साड्यांना मी खालच्या साईडनं बघा तुम्हाला दिसत असेल हे फॉल लावून घेतलेलं आहे. तर असं फॉल बाहेर काढून मी घड्या घालते, म्हणजे आपल्याला फॉल असे गोळा वगैरे होत नाहीत, असे आपल्याला हात शिलाई करताना नंतर मग अडचण येत नाही. तर असं बाहेर फॉल काढायचे आणि साडीची घडी घालून ठेवायची. जर आपल्याला लगेच फॉलला वरती हात शिलाई करायला वेळ नसेल, आपल्याला घडी घालून ठेवायची असेल साडी, तर तुम्ही या पद्धतीने फॉल बाहेर काढून अशी घडी घालून घे ठेवायची अशी या पद्धतीने, काहीही अडचण येत नाही, मग फॉल गोळा वगैरे होत नाही. या पद्धतीने खालच्या साईडला फॉल तुम्हाला दिसत असेल तर या पद्धतीने करायचं. तर सगळ्या साड्यांना इथं मी फॉल लावून घेतलेला आहेत. आता एक एक साडीला हात शिलाई करणार आहे आणि हात शिलाई झाल्यानंतर इथं मी तुम्हाला दाखवलेलंच आहे, खूप सारे ब्लाऊज मी इथे या बॅगमध्ये कटिंग करून ठेवलेलं आहे, तर ते स्टिच करायला घ्यायचं आहे मला. आणि अरुण बघा आपले जे यूज अँड थ्रो कप असतात चहा प्यायचे, तर त्याच्यापासून आता तिला गौरीसाठी डेकोरेशनचं साहित्य तयार करायचं आहे. तर त्यासाठी तिनं हे असं करून ठेवलंय बघा. आपले यूज अँड थ्रोचे चहाचे कप असतात ना, ते या पद्धतीने असं हे कटिंग करून ठेवलेलं आहे असं. आणि याला आता ती क कलर वगैरे देऊन डेकोरेशन करणार आहे. तर खूप सारे असं तिनं करून ठेवले आहे बघा. हे पण आहे नाही का, असं जास्त म्हणजे एकात एक एक बघा आणखी तिला करायचं आहे. तर खूप छान जर तयार झालं का तुम्हाला नक्की दाखवते. आपल्या टाकाऊ पासून टिकाऊ बाहेर मार्केटमध्ये अशा वॉलपीसची सुद्धा खूप किंमत आहे, अडीचशे तीनशे चारशे या रेंजमध्ये हे वॉलपीस मिळतात. पण आपण आता घरच्या घरीच हे आरू करणार आहे. तर तुम्हाला पूर्ण झाल्यानंतर याचा फायनल लुक सुद्धा दाखवते. खूप छान हे तयार होतं. तर इथं हे असं कटिंग करून घ्यायचं अगोदर. हे बघा आपले जे कप असतात ना चहा प्यायचे, ते कप म्हणजे यूज अँड थ्रोचे कप, तर ते आणि ते असं हे सिंपल असं दाबायचं, फुल होतं बघा छान असं. हे बघा या पद्धतीनं. तर खूप सारे असं अरुण करून ठेवलंय कटिंग करून. हे बघा जवळजवळ सात आहेत, अजून करावी लागणार आहे. आणि फायनल तयार झाल्यानंतर पण तुम्हाला दाखवते. जर तयार करायच्या वेळी जर शूट करता आलं तर तेही तुम्हाला मी इथं दाखवते. हे बघा इथं आमच्या महाराण्या म्हणजे कोण लिसा आणि सोना ह्या चरायला आलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर आरो आणि वरदसुद्धा खेळण्यात दंग आहेत. बघा कसे असं खेळत आहेत. तर गावाकडे वातावरण पण एकदम छान मस्त असं झालेलं आहे. पाऊस थोडा थोडा अधूनमधून येतोय. तर यांना मग वरद आरूसुद्धा सुट्टी होती म्हणून खेळत बसलेत. बघा कसं छान वाटतंय त्यांनासुद्धा. तर खूप छान खेळतात इथं ते, मला मग दमवत नाहीत अजिबात. मोकळ्या अंगाने इथं आपलं निवांत खेळतात ते. तर घराच्या समोर असं मोकळं अंगण आहे आमच्या इथं. तर वरच सायकल घेऊन आलेला आहे आणि इथं त्यांचा खेळ चालू आहे. तर मी पण बसले आपलं निवांत असं थोड्या वेळ म्हटलं बसावं आणि नंतर स्वयंपाकाला चालू करायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज आहे दीप अमावस्या. तर त्याच्यासाठी मग मी दिवे वगैरे सर्व घासून आताच घेतलेले आहेत. नंतर त्याचबरोबर स्वयंपाकाची सुद्धा तयारी चालू आहे. तर दिवस मावळताना बरोबर दीपपूजा करायची असते. तर थोडा थोडा आता म्हणजे दिवस मावळायला चाललेला आहे. तुम्हाला वरती घड्याळ दिसत असेल, पावणे सात वाजायला आलेले आहेत. आणि इथं मग मी तोपर्यंत स्वयंपाकाची सुद्धा तयार केलेली आहे. याच्यामध्ये डाळ आणि भात एकाच वेळी कुकरला लावलेला आहे. त्याच्यानंतर इथे बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत. बटाटा भजी करायचं आहे तर बटाट्याचं पीठसुद्धा इथं मळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तिखट असं तिखट वरण करायचं आहे हिरवी मिरची टाकून. तर त्याचीसुद्धा इथं मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे. म्हणजे कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कढीपत्ता सॉरी लसूण ठेचून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर बारीक चिरून ठेवलेली आहे. तर सर्व काही तयारी झालेली आहे माझी. आणि नंतर म्हणजे आज चपाती नाही करणार, मकाची भाकरी करणार आहे. मका त्या दिवशी मी दळून आणलेली होती. तर मकाची भाकरी मुलांना पण खूप आवडते, त्याच्यासाठी मग मकाची भाकरी मी इथं करणार आहे. तोपर्यंत मुलांचा पण तिकडे अभ्यास चालू आहे. इथं बघा आरू आणि वरदचा अभ्यास चालू आहे. सगळ्या बेडवरती दप्तरच आहे त्यांचं. तर काल दिवसभर सुट्टी होती तरी पण त्यांचा काही अभ्यास झाला नाही. आज रविवार आहे तर आज पण ते अभ्यास राहिलेला करतायत. उद्या शाळा सोमवार. वरद किती अभ्यास राहिलाय आरू तुझा? तर आरूचा थोडा अभ्यास राहिलेला आहे. तर इथं बघा मी समई वगैरे सगळं असं स्वच्छ घासून ठेवलेलं आहे. तर ते आता मी याच्यामध्ये वाती घालून असं पूजन करणार आहे याचं. तर आज दीपामावस्या आहे, त्याच्यामुळं आपल्या घरात जे जे दिवे आहेत त्याचं पूजन करावं लागतं. तर इथं असं चौरंगावरती मी पूजा करणार आहे. तर आता चला मग अगोदर अगोदर काय करते आता मी, अगोदर व वरणाला फोडणी देते आणि वरण मग भात होतोय, वरण होतंय, भ म्हणजे बटाटा भजी करायचं त्याचीसुद्धा सगळी तयारी झालेली आहे. आणि नंतर मग मला आज अमावस्या असल्यामुळे नारळसुद्धा दोन फोडले गेलेले आहेत. म्हणजे आमच्या इथं शेतातच म्हसोबा आहे, तर त्याला एक नारळ फोडला आणि मी मशीनला सुद्धा जर अमावस्येला नारळ फोडते तर तो एक नारळ आहे, तर दोन नारळ आहेत. तर असा माझा बेत चालू आहे, अजून काही नक्की नाही की नारळ वडी खोबऱ्याची वडी करावी का नाही असं चालू आहे. तर बघू, अगोदर वरण तर फोडणी देते आणि नंतर भजी आहे ते नंतर मी करणार आहे. आता ते झाकून ठेवणार आहे आणि भाकरी झाल्यानंतर भजी करणार आहे. तर अगोदर वरणाला फोडणी देते आणि तो नंतर पूजन करून घेते, आपलं दीपपूजा सगळी काही आहे ते करून घेते. तर कुकर मी अगोदरच झालता माझा, मी मगाशी तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे. तर डाळ भात इथं मी शिजवून घेतलेला आहे एकत्र. तर वरणाला फोडणी देते. तर वरणामध्ये मी हे करते म्हणजे टोमॅटो पण चिरून टाकते शिजवतानाच, त्याच्यामुळे एक छान अशी टेस्ट येते. मला आवडतं तसं वरण खायलासुद्धा आणि छान लागतं बघा, तुम्हीसुद्धा करून बघा. आणि मी वरण जे आहे ना ते मिक्स डाळींचंसुद्धा करते, म्हणजे मसूर, मूग डाळ, नंतर आपली तूर डाळ हे तिन्ही मिक्सअप करून पण करते. आणि मसूर डाळीचंसुद्धा मला वरण खूप आवडतं. तर आज मसूर डाळीचंच वरण मी करणार होते. तर सगळं मी हिरवी मिरची टाकून करते वरण. थोडीशी हिरवी मिरची टाकते, आलं लसूण, आलं असेल तर, नसेल तर फक्त लसूण ठेचून टाकते. बाकी असं खोबरं वगैरे काय टाकत नाही, फक्त असं साधं सिंपल वरण करते, पण खूप छान लागतं बघा टेस्ट. तुम्ही पण एकदा करून बघा. कोथिंबीर होती माझ्याकडे, त्याच्यामुळे तीसुद्धा मी चिरून टाकलेली आहे. तर मीठ मी हातानेच टाकते, मला हाताचाच अंदाज आहे, चमच्याने मला अंदाज येत नाही. तर वरण फोडणी टाकलं तोपर्यंत इथं आता मी दीपपूजनाची तयारी करणार आहे. तर दिवे वगैरे मी मगाशीच घासून घेतलेले होते, तर स्वच्छ असे कोरडे करून घेतलेले आहेत म्हणजे फडक्याने पुसून. आणि आता त्याच्यामध्ये वाती घालते आणि छान असं मग तेल वगैरे टाकून दिवे लावून घेते. तर आज दीप अमावस्या असल्यामुळे दिवे पूजावे लागतात. खरं तर कणकेचे सुद्धा दिवे करतात, पण मला खरंच तेवढा वेळ नव्हता, त्याच्यामुळे मग मी आहे हे दिवे फक्त इथं असं स्वच्छ घासून पुसून पूजन केलेलं आहे. तर बेल जो आहे तो मी तोडून ठेवलेला आहे, कारण उद्या सोमवार, मग सोमवारचं बेल तोडायचा नसतो. तर आमच्या दारातच बेलाचं झाड आहे, त्याच्यामुळे मी मग मी आजच बेल तोडून ठेवलेला होता, म्हणजे बेलाची पाने. तर बेल तोडायचा नसतो, त्याच्यामुळे मग मी आदल्या दिवशीच तोडून ठेवलेला आहे. तर इथं बघा, तर काही नाही काय राहिलेलंच असतं बघा. काडीची पेटी घेतली आणि आता ते लावून घेते. नंतर फुले पण आरूला मी सांगितलेले आहेत तोडून आणून द्यायला, म्हणजे अगोदरच तिनं तोडून ठेवलेली होती. आणि आता मग मी ती फक्त इथं इथे दिवस मावळायच्या आत फुलं जी आहे ती तोडून ठेवलेली होती. आम्ही दिवस मावळल्यानंतर झाडाची पाने फुले काही तोडत नाही.
बघा इथं छान असं आणि छान वाटते, प्रसन्न वाटतं बघा दिवे वगैरे लागल्यानंतर, दिवस मावळताना हे सर्व केल्यानंतर तर छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. आणि इथं आज दीप अमावस्या असल्यामुळे लहान मुलांना पण ओवाळतात. तर म्हटलं चला त्यांचंही औक्षण करून घेऊया. दीप पूजा झाल्यानंतर लगेच त्यांचंही औक्षण दोघांचं करून घेतलं. आरो आणि वरदला मी बसवलेलं होतं इथं जवळजवळ आणि त्यांनाही औक्षण करून घेतलं. तर लहान मुलांना दीप अमावस्येला आम्ही औक्षण करतो, तर तेही करून घेतलं.
साखर.
आणि त्यांना गोड म्हणून थोडीशी साखर पण देणार आहे.
कुठं आहे? मी खूप नाटकं करत होती ना.
तर आता माझं दीपपूजा, मुलांना औक्षण करून सर्व काही झालेलं आहे. वरण मी मगाशीच फोडणी टाकलेलं ते पण झालेलं आहे. दा म्हणजे वरण भात झालेला आहे. तर इथं मी या तव्यामध्ये मकाच्या भाकरी करून घेतल्या आणि त्याच तव्यामध्ये आता बटाटा भजी करून घेणार आहे. तर माझी आजी आहे ना, ती या पद्धतीने बटाटा भजी करायची, म्हणजे तव्यामध्ये करायची. आपला लोखंडी जो तवा असतो त्याच्यामध्ये करायची. आणि या बटाट्यांचा आकार जो आहे ना असा थोडासा चपटा चपटा होतो, पण हे बटाटे भजी आहेत ना इतके चवीला लागतात, खूप छान लागतात. मला आज म्हणजे आमच्या आजी नेहमी तव्यामध्येच भजी करायची, कोणत्याही प्रकारचे भजी असू द्या, असं लोखंडी तवा होता आणि त्याच्यामध्येच करायची. तर आज खूप दिवसांनी मी सुद्धा तव्यामध्ये भजी केले आहेत. तर भाकरी केलेल्या होत्या, त्याच्यामुळे मग मी त्याच तव्यामध्ये भजीसुद्धा करून घेते. तवा थोडा खल खोलगट आहे, त्याच्यामुळे छान होतं, आरामात होतं. तर बसेल तेवढंच मग करायचं, फक्त थोडं थोडं करावं लागतं तव्यामध्ये, म्हणजे जेवढं बसेल तेवढं. तर आज आजीची आठवण आली, म्हणजे आजी असंच करायची, तव्यामध्ये भजी करायची. तर माझं मग भजी करायचं इथं चालू होतं. आणि खरंच लोखंडी तव्यातलं कढईतलं छानच असतं आपल्याला, म्हणजे शरीरासाठी. तर जास्तीत जास्त मी लोखंडी तवाच वापरते चपातीसाठी, भाकरीसाठी, सुक्या भाज्यांसाठी असं वापरते. कढई क खूप कमी वेळा वापरते. जास्तीत जास्त माझ्याकडे मी हा तवा म्हणजे सुक्या भाज्यासाठीच खास करून घेतलेला आहे. आणखी एक तवा आहे माझ्याकडे उथळ, तो चपाती भाकरीसाठी वापरते. पण आज मला भजी पण करायची होती म्हणून मी हा खोलगट तवा इथं घेतला. म्हणजे याच्यामध्ये भाकरी झाल्यानंतर लगेच मग मी इथं भजी पण करायला घेतलं.
तर खरंच मला पण आवडतं असं लोखंडी भांड्यातलं काही पण खायला ते, त्याच्यामुळे मी खास करून हे घेतलेलं आहे. तर सुक्या भाज्या आपल्या पातळ भाजी जर आपल्याला थोडीच तेवढीच करायची असेल तर याच्यामध्ये करायची. काळा कलर येतो भाजींना, पण भाज्या खूप टेस्टी होतात. अगदी कमी साहित्यात पण भाज्या खूप टेस्टी होतात. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर इथं आता मग बघा भाकरीसुद्धा मी करून घेतलेल्या आहेत, गरमागरम अशा मकाच्या भाकरी छान अशा. आणि इथं माझं भजी करायचं थोडं राहिलेलं आहे, तर माझा स्वयंपाक आता होत आलेला आहे. थोडंसं भज्याचं राहिलेलं आहे ते पण करून घेते आणि माझा मग स्वयंपाक तयार झालेला आहे. नंतर आम्ही मग आता हे आली की नंतर जेवण करून घेणार. मुलांचा पण अभ्यास होत आलेला आहे आणि माझा पण स्वयंपाक होत आलेला आहे. तर इथं आपलं आता सगळं झालेलं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.